आलेले आणि शेवटची कुस्ती. पृथ्वीराजचं नाव कुठंच नव्हतं. तेव्हा पृथ्वीराजनं अक्षय शिंदेला काढलं. मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुण्याला सराव करणारा अक्षय शिंदेला गुणावरती काढल्यानंतर या पश्चिम महाराष्ट्रातील अनेक
बंधू आहे. सध्या गणेश बांगर सरांच्याकडे सराव करतोय. हनुमान आखाडा पुण्या अधिवेशनाला सेमी फायनल पर्यंत धडक दिलेलं पोरगा आहे.
हो, घेतलेला आहे. महान मनगटातली ताकद आजमावलेली आहे. डाव प्रतिडाव चालू झाले. इतकं सुंदर कुस्तीवरती येतोय. प्रक्षेपण अतिशय समाधानात असतंय. 2च वर्षामध्ये या माझ्या कोकण पट्ट्याचं नाव त्यानं मुंबई बरोबर केलेलं आहे. मला खरंच त्याचा प्रत्येक मैदानाबद्दल आपुलकीने आदर वाटतो. ज्या गावची जत्रा आहे त्या गावचा अखंड इतिहास तो लिहितो आणि तिथल्या तिथं ते माहिती देतो. धन्यवाद अशोक सावंत पाटील.
आणि कुस्ती हे जीवनवरती सुद्धा हे मैदान लाईव्ह चालू आहे. सध्या ओंकार जाधव, कुस्ती हे जीवन प्रतिनिधी अशोक सावंत, दोघांचं आपलं स्वागत आहे. हा चला आम्ही जडलेला आहे. गर्दानके चालू झालेलं आहे.
चल चल चल. आणि प्रतिडाव करणं हे तुमचं काम आहे.
नागाचं इटो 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 हे इटो झालेला आहे.
पटाल लागण्याचा प्रयत्न होता. Mauli Kokate यांना धोडकावून लावलेला आहे. पाठीवरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. पण पृथ्वीराज पाटील पठाण लागला एकेरी. बदन ताकद दोघांना आहे. डाव प्रतिडाव दोघांना माहिती आहे. तशी कुस्ती या कुस्ती सगळ्यात 3 नाव झालेल्या आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अधिवेशनाचा जबरदस्त प्रयत्न आहे. पण एक हात शेतीत आणि एक हात घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न तो वरती ताबा घेतलेला.
पण इतिहास नसतोय, कुस्तीचा इतिहास असणारे गाव आहे. पटाची पकड आहे.
ओढून घेऊन कुस्ती करा.
चित्त थरारक लढत.
प्रयत्न खालून निघून जातो Mauli Kokate. वाल्याकडचे लोक जे मोठे घेऊन बसा.
हात तोंड करायला वाढणार.
कुस्ती अंगावाले तर आपली बरकडीची पिपाणी येईल.
नाही, लांब आहे.
पाठीमागे सरकार.
लांब आहे, लांब आहे. चला.
हात
शबास. हात टाकून निघण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा पृथ्वीराज लागण्याचा.
यांना.
माऊली कोकाटेनं ताबा घेतलेला.
पृथ्वीराजवरती
कुस्तीचा निकाल करा.
Mauli Kokate. हे बघा, टू व्हीलरची जाहीर आभार, जाहीर आभार, धन्यवाद.
गौरव.
सर्व कुस्ती शौकीन वस्ताद पैलवान उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा जाहीर आभार.
विश्वास मन साहेब या की प्रकाश या तात्या या ना. वाळ्याचे माजी डेप्युटी सरपंच आमचे उमेश घोरपडे आहेत हे.